आमचं आयुष्य सगळं गेलं का कामा धंद्यामध्ये, पण आमच्या लेकरा बाळाला नोकऱ्या काय मिळाल्या नाही, म्हणून आम्ही मुंबईला निघलो. आम्हाला आरक्षण मिळावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
वयाची पंच्याहत्तर वर्ष पार केलेल्या आजोबांनी दिली चलो मुंबईची हाक. बीड जिल्ह्यातील गावखेड्यातून आता मराठा बांधव एकवटलाय. मुंबईच्या दिशेनं रवाना होण्यासाठी पूर्ण तयारी करत असतानाच आता बीडच्या लिंबागणेश येथील वयाची पंच्याहत्तर वर्ष पार केलेल्या आजोबांनी देखील चलो मुंबईची हाक दिली आहे. आमचं आयुष्य गेलं, मात्र आरक्षण मिळालं नाही. आता आम्ही मुंबईला जाणार, अशी प्रतिक्रिया त्या आजोबांनी दिली आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला शिक्षण व नोकरीत आरक्षण मिळावं म्हणून मागील चाळीस वर्षांचा संघर्ष फलदायी ठरत ठरतोय. आतापर्यंत अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी मिळाल्यानं समाजाला मोठा फायदा झालाय. भविष्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे कायमस्वरूपी आरक्षण मिळेल, या ठाम विश्वासानं मराठा समाज एकदिलानं मुंबई आंदोलनात सहभागी होणार असल्याचं देखील मराठा बांधवांनी सांगितलंय.
जय शिवराय, जय भीम. या भालचंद्र गणेशाच्या पावनभूमी लिंबा गणेश, तालुका जिल्हा बीड येथे संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य सरसेनापती मनोज जरांगे पाटलांनी म- मराठ्यांना सरसकट कुणबीमधून आरक्षण मिळावे हा रास्त मुद्दा घेऊन मुंबईच्या दिशेने उद्या कूच करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाला लिंबा गणेशसह या पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी अठरा पगड जाती जमातीचे सर्व मावळे वयोवृद्ध उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणाहून मुंबईला निघायचं आहे. आणि लिंबा गणेश पंचक्रोशीतील जो चळवळीचा तेजस्वी इतिहास आहे तो त्या ठिकाणी खारीचा वाटा नोंदवून आपल्याला सिद्ध करायचा आहे. हीच या ठिकाणी सर्व अठरा पगड जाती जमातीतील सर्व शिवरायांच्या आणि बाबासाहेबाच्या मावळ्याला विनंती करतो. धन्यवाद.
गेल्या चाळीस वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न सतावत आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं, कारण तब्बल अठ्ठावन्न लाख लोकांच्या कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत आणि ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जो मराठा समाज जो आहे त्यांना शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळाल्यानंतर जो लाभ होणार आहे, त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावणार आहे. त्यासाठी जरांगे पाटलांनी जी हाक दिलेली आहे एकोणतीस रोजी ती मुंबईला चला, या हाकेला ओ देऊन सर्व अं, मराठा समाज मुंबईला कूच करत आहे. आणि विशेष म्हणजे याचबरोबर सर्व अठरा पगड जातीचा जो समाज जो आहे खेडे ग्रामीण भागातला, त्यांचा या मराठा आरक्षणाला, दादांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे.
आमचं आयुष्य सगळं गेलं का कामा धंद्यामध्ये, पण आमच्या लेकरा बाळाला नोकऱ्या काय मिळाल्या नाही, म्हणून आम्ही मुंबईला निघलो. आम्हाला आरक्षण मिळावं.